नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत या ठिकाणी सुधारणा करण्यात आलेला आहे आणि सुधारणा केलेला तो GR जे आहे तो या ठिकाणी GR आलेला आहे. तर ह्या GRमध्ये या ठिकाणी मित्रांनो जे काही पात्र महिला आहेत या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणा केलेली आहे आणि ह्या महिला ज्या आहेत ज्या योजनेमध्ये पात्र होतील त्या महिलांना या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहेत. पण कोणत्या महिलांना या ठिकाणी 3000 रुपये मिळणार आहेत, कोणत्या पात्र महिला होणार आहेत, कोणत्या अपात्र महिला होणार आहेत, हे संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो चला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे प्रस्तावामध्ये लिहिलं आहे ते पहा, कोणत्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहेत आणि कोणते मिळणार नाहीत. त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका जी आहे ती मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत महिला व बालविकास विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास दिनांक 28/6/2024 रोजीच्या माननीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तर त्यानुसार महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासन निर्णय दिनांक 28/6/2024 अन्वये मान्यता देण्यात आली आहे. तर सदर शासन निर्णयामधील नमूद काही निकषामध्ये सुधारणा करण्याची बाब तसेच सदर जिल्हास्तरीय समितीमध्ये सुधारणा करण्याची बाब विचाराधीन होती. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबत चर्चा करण्यासाठी दिनांक 2/7/2024 रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत 28/6/2024 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर मित्रांनो शासन निर्णय काय या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय 28/6/2024मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. तर सुधारणा काय केलेली पहा, सुधारणा अशी केलेली आहे की बऱ्याच बांधकाम जे का आपले लाभार्थी आहेत महिला, त्या महिलांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात 21 ते 60 या वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित व परित्यक्त्या आणि निराधार महिला होत्या. त्यामध्ये 60 वर्षे जे होतं 21 ते 60, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता साईटला महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 म्हणजे पहिलं 21 ते 60 होतं आणि या ठिकाणी आता 21 ते 65 केलं आहे. या वर्षी वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या ठिकाणी तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या ठिकाणी पात्र असणार आहे लाभ घेण्यासाठी. तर मित्रांनो तुम्हाला हे समजलं एक पॉईंट, आता दुसरं समजूयात. या ठिकाणी पहा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला आणि या ठिकाणी त्यात बदल काय पहा, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ते आणि निराधार महिला तसेच त्यांच्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित हे बदल झालेला आहे. आणि नंतर योजनेच्या लाभार्थीची पात्रता ह्यामध्ये बदल काय झाला? पात्रतेमध्ये किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाचे 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत, तर या ठिकाणी 21 ते 65 केलेलं आहे, हे समजलं. आता खाली पहा, अपात्रामध्ये काय बदल आहे? अपात्रामध्ये बदल पहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. आता या ठिकाणी ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून जे काय सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, तथापि 2.50 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. तर हे एक एकदम मोठा बदल म्हणायला लागणार या ठिकाणी एकदम गरजेचं होतं जे या ठिकाणी बदल केलेले आहेत. तर आणखीन एक अपात्रामध्ये बदल केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अपात्रामध्ये कोणता बदल आहे या ठिकाणी पहा. तर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल. या ठिकाणी साईटला पहा, अपात्र सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर या ठिकाणी दरमहा केलेलं आहे आणि या ठिकाणी केलेलं नव्हतं. दर महिन्याला जर 1,500 रुपये मिळत असतील तर तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पहा सहावा पॉईंट काय आहे. सहावा पॉईंट असा आहे की ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे असे अपात्र पहिले ठरत होते. पण आता या ठिकाणी पहा, येथील जी 5 एकरची जी ही होती अट, ती या ठिकाणी शिथिल केलेली आहे आणि ती वगळण्यात आलेली आहे, ते पात्र असणार आहेत. त्यानंतर 7 नंबर पहा, 6 नंबरमध्ये योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. तर महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. आता या ठिकाणी साईडला पहा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र लाभार्थीकडे महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी महिलेचे 15 वर्षेपूर्वीचे एक रेशन कार्ड समजा, किंवा रेशन कार्ड नसेल तर मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र जे आहे त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर परराज्यात जन्म झालेल्या महिलेने आपल्या महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र या ठिकाणी ग्राह्य धरले यावे.
तर या ठिकाणी असे पॉईंट झाले आहेत. तर आपण जे आहे आठवा पॉईंट सहावा त्यामध्ये बघूयात की सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. तर कोणकोणते? सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं आवश्यक आहे. ही पहिली अट होती. पण आता त्यामध्ये बदल काय झाला हे पहा. त्यामध्ये बदल असा झाला आहे की सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणातून सूट देण्यात येत आहे. ज्यांच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड आहेत अशांना या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला आणायची काही गरज नाही आहे. त्यांना या ठिकाणी पिवळे आणि रेशन किंवा केसरी रेशन कार्डावर त्यांना अर्ज भरता येणार आहेत. त्यानंतर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे संनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर व जिल्हास्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. सदर जिल्हास्तरावर समितीमध्ये जिल्हाधिकारी हे सदर समितीचे अध्यक्ष आहेत. सदर समितीमध्ये अंशतः बदल करून संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तर समिती गठीत करण्यात येत आहे. तर या ठिकाणी बदल केलेला आहे, भरपूर बदल झालेला आहे. या ठिकाणी बऱ्याच पहिलं कागदपत्रामध्ये पण बदल झाला आहे आणि या ठिकाणी भरपूर बदल झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर या ठिकाणी चॅनलला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सदर योजनेपासून कोणतेही पात्र लाभार्थी वंचित राहणार नाहीत याची दक्षता घ्या या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर सदर योजनेत दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024पासून दरमहा 1,500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाईसंदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. तर मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी अंगणवाडी सेविका यांना लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे प्रतिपात्र लाभार्थी रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जे काही या ठिकाणी 31 ऑगस्टपर्यंत नोंदणी करतील त्यांना पण या ठिकाणी जुलैचे 1500 आणि जे काय ऑगस्टचे 1500 आहेत ते तुम्हाला या ठिकाणी एकूण 3000 रुपये अशा पात्र महिलांना मिळणार आहेत. तुम्हाला 3000 कसे मिळतील पहा. जर तुम्ही जुलैमध्ये नोंदणी नाही केली, तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी आपल्याला वेळ दिलेला आहे, तर तुम्ही ऑगस्टमध्ये शेवटपर्यंत या ठिकाणी नोंदणी केली तर तो तुम्हाला या ठिकाणी जुलैचे आणि ऑगस्टमधले असे एकूण तुम्हाला 1500 आणि 1500 3000 रुपये तुमच्या अकाउंटवरती मिळणार आहेत. ज्या महिलांनी अशी नोंद हे केलेली आहे अर्ज त्यांना त्या ठिकाणी 3000 रुपये मिळतील. आणि ज्यांनी का आता या ठिकाणी जुलैमध्येच केलेले आहेत त्यांना या ठिकाणी जुलैचे 1500 त्यांच्या खात्यावर पडतील. आणि ज्यांनी ऑगस्टमध्ये केले त्यांना इकडे जुलैचे बी केले, जुलैचे भेटतील आणि जे ऑगस्ट आहे ते जे भेटतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशी माहिती आहे, ही तुम्हाला कशी वाटली? ही अट जी आहे ती शिथिल केलेली आहे. ज्यांच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे त्यांनी या ठिकाणी केसरी व पिवळे रेशन कार्ड वापरू शकतात आणि ज्यांच्याकडे जे कोणतं डोमासाईल नाही तर त्यांनी या ठिकाणी त्यांना पण या ठिकाणी सांगितले आहे तर काय पाहिजे काय नाही. त्या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. अपात्र कोण होणार आहेत आणि पात्र कोण होणार आहेत. त्या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील अर्ज केला का नाही, आणखीन पण अर्ज जर केला असेल तर या ठिकाणी हो करा, नसेल केलं तर नाही करा आणि काय कारण पण असेल तर त्या ठिकाणी कारण पण तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.